हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गळ्यातील एक आकर्षक आणि सुंदर दागिना म्हणजे बोरमाळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या बोरमाळ्यांची नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. बोरमाळ ही सहसा एक पदरी किंवा दोन पदरी सरीत बनली जाते, पण सध्या यामध्ये तीन पदरी, चार पदरी असे नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. या दागिन्यांचे विशेष सांगायचे म्हणजे तर सोन्यात हा दागिना घडवताना फार पैसे जात नाहीत, कारण या दागिन्याला फार सोने लागत नाही. पातळ पत्र्याचे मणी बनवून त्यात लाख भरली जाते. त्यामुळे पूर्वीच्या काळी हा दागिना सगळ्याच महिलांकडे सर्रास असायचा. आता यामध्ये व्हरायटीज आलेली पाहायला मिळते. तुम्ही तुमच्या साडीच्या रंगानुसार किंवा साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगानुसार अशा प्रकारची बोरमाळ कस्टमाइज करून घेऊ शकता. जर तुम्हाला नेहमीच्या ट्रॅडिशनल लुकची बोरमाळ नको असेल तर तुम्ही अशा फॅन्सी ट्रेंडी पॅटर्नच्या बोरमाळ डिझाईन ट्राय करू शकता. मोती आणि गोल्डन मण्यांच्या कॉम्बिनेशनमधील अशा designs, colourful sugar beads with golden बीड्सचे अशा डिझाईन्स किंवा wax beads with golden beads अशा कॉम्बिनेशनमध्ये बनलेले असे बोरमाळ डिझाईन्स स्टायलिश आणि खूपच ट्रेंडी वाटतात. कमीत कमी सोन्यात हेवी लुक देणारा दागिना हवा असेल तर तुम्ही असे फॅन्सी बोरमाळ नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर आकर्षक पॅटर्न यामध्ये दाखवलेले आहेत. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराला से दाखवून सेम डिझाईनची बोरमाळ तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. ज्यांना कमीत कमी दागिने घालायला आवडत ज्यांना कमीत कमी दागिने घालायला आवडतात त्यांच्यासाठी बोरमाळ हा दागिना खूपच सुंदर पर्याय आहे. बऱ्याचशा सेलिब्रिटी ही बोरमाळ घालून सुंदर लुक क्रिएट केलेला पाहायला मिळतात. बोरमाळ हा दागिना साडीसोबतच ड्रेस, वेस्टर्न पोशाखासोबत देखील खूप छान शोभून दिसतो. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या कानातल्यांचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.